कुठं भिंतीवर हार्ट काढत बसू नका, मी कॅमेरे बसवणार आहे. कुणी सापडलं तर त्याला टायरमध्येच टाकतो, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलाय. अजित पवारांच्या हस्ते बारामती शहरातील सावतामाळी सभागृह भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी तुफान फटकेबाजी केली.
कसा तिरंगा फडकतो, चांगलं वाटतं की नाही बघायला? हे फक्त तुम्ही त्याच्यावर पुन्हा काही लोकांना, मुलांना सवय असते ते हार्ट काढायचा, त्याच्यातनं बाण काढायचा, कुणाचं नाव ठेवायचं, हे असलं करू नका. मी आता कॅमेरे पण CCTV बसवणार आहे. तुम्ही म्हणाल रात्री काढल्यावर ह्याला काय कळतंय, परंतु त्या कॅमेऱ्यात कैद होणार आहे, कैद. आणि तिथं जर चेक झालं आणि ते दिसलं की ही आहे, ही त्याला टायरमध्ये घेऊन असा का बदलून काढायला सांगतो आणि शिवाय दंड पण आकारतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.